चला, सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. थोडासा उशीर झाला सेशन घ्यायला, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सेशन थोडंसं आपल्या अनिश्चित वेळेवर होत असतं, त्यासाठी तुमच्या सगळ्यांची माफी मी मागते. पण मी पूर्ण प्रयत्न करते की दिवसात आपल्या ऍटलिस्ट एक दोन सेशन तर झाले पाहिजे. ही पूर्ण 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 माझी अपेक्षा असते की आपण आज घेतलंच पाहिजे. जेवढं पॉसिबल होतं तेवढं घेण्याचा मी प्रयत्न करते. त्यासाठी तुमच्या सर्वांची सुद्धा मला साथ हवी आहे. एकच मिनिटात मी आपल्या सेशनची लिंक आपल्या सगळ्या यूट्यूब आणि टेलिग्राम ग्रुपला शेअर करते, जेणेकरून तुम्हाला जॉईन होता येईल. आणि लगेच दोनच मिनिटांमध्ये सेशनला सुरुवात करूया. तोपर्यंत फटाफट फटाफट सगळ्यांनी जॉईन व्हा. चला तर यानंतर आपलं एक स्पेशल I C D एसचं सुद्धा सेशन होईल. थोडे का होईना रोज क्वेश्चन प्रॅक्टिस करायचे. चला तर झालेलं आहे आणि एवढ्या उशिरा घेते त्यासाठी परत एकदा तुमच्या सगळ्यांची इथं माफी मागते. थोडंसं कॉपरेट कराल. ओके सलमा, पूनम, चला पूनम मॅम, अधिरा मॅम, तुमचा अभ्यास चांगला आहे, कळतोय, मी बघत असते, सगळं लक्ष असतं, पण फक्त तेवढं रिॲक्ट करायचा माझ्याकडे वेळ नव्हता आणि नसतो, आणि त्यामुळे मी जास्त रिॲक्ट करत नाही. पण असं नका समजू अधिरा, तुमचा सुद्धा अभ्यास खूप छान आहे. तुम्ही जेवढं अप्रिशिएट करता मला माझ्या प्रत्येक कामावर कामाबद्दल, ते त्यासाठी स्पेशली धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. चला तर काही प्रश्न ऑलरेडी पाहिलेले आहेत आणि काही आपल्याला आज कंप्लीट करायचे आहेत. तर हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर दक्षिण आफ्रिकेतून आल्यानंतर महात्मा गांधीजींचा जो प्रवास आहे तो आपण ऑलरेडी पाहिला. त्यानंतर आपण खेडा सत्याग्रह किंवा सॉरी खेडाचं ते नाश नेक्स्ट प्रश्नातला आहे, जुन्या प्रश्नातला आहे. सेतुबंध हे जे पुस्तक आहे किंवा रचना आहे ते कोणी केली? प्रवरसेन दुसरा यांनी केली. तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल आणि महाराष्ट्रातलं जे नेतृत्व आहे त्याबद्दल बघितलं, त्रिपिटक बद्दल बघितलेलं आहे ऑलरेडी. थोडं फटाफट घेऊया, हे ऑलरेडी पाहिलेलं आहे. ज्यांनी आपलं सामान्य ज्ञानाचं इतिहासाचं सेशन नाही बघितलं, दोन ऑलरेडी सेशन अवेलेबल आहेत आपल्या युट्यूब चॅनलवर, प्लेलिस्टमध्ये आहे, असं वेगळं जाऊन शोधायची गरज नाही. सामान्य ज्ञानाची एक प्लेलिस्ट बनलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जावा, सगळे सामान्य ज्ञानाचे सेशन्स तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत.
तर सत्यार्थ प्रकाश, तर इथे स्वामी दयानंद सरस्वती यांच्याबद्दल तुम्हाला डिटेल माहिती मी दिली ऑलरेडी. त्यासोबत तुम्हाला बालहत्या प्रतिबंधक, त्यासोबत महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील यांची सुद्धा माहिती मी दिलेली आहे. महाराष्ट्रात राष्ट्रकूट वंश याबद्दल सुद्धा माहिती दिली, त्यांची राजधानी सगळं काही. त्यानंतर वाकाटका वाकाटक साम्राज्याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. ऋग्वेदात स्रोत तर सुक्त असं म्हणतात. त्यानंतर चार आपले जे वेद आहेत त्याच्याबद्दल आपण ऑलरेडी बोललेलो आहोत. त्यासोबत गोपाळ गणेश आगरकर, आणि मग गोपाळ गणेश आगरकर म्हटलं की थोडंफार आपल्याला लोकमान्य टिळक यांचाही रेफरन्स येतो, तर ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पुढे बघा आपण पाहिलं कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी राज्यकारभार सुरू केला, तर मी फक्त काय कुतुबुद्दीन ऐबकच नाही तर पूर्ण गुलाम वंश असेल, त्यानंतर आलेल्या डायनेस्टी सांगितल्या, त्यानंतर मुघल वंश तो सुद्धा सांगितलेला आहे. परत एकदा रिक्वेस्ट करते की जुनं सेशन जाऊन बघा, जास्त समजेल, कळतंय, जाऊन बघा. पुढे आपण बघत आहोत कुतुबुद्दीन हे आपण पाहिलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूर, तर यांचा जो एक अमानुषपणे शिरच्छेद केला जातो किंवा यांना मारलं जातं, तर ह्याबद्दल सुद्धा पाहिलं. औरंगजेबासंबंधी सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर दहावे गुरु गुरु गोविंद सिंग, तर त्यांचा मृत्यू नांदेड येथे होतो, हे सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे आपल्या मागल्या सेशन मध्ये. त्यानंतर राष्ट्रकूट राजवंशाच्या खालीलपैकी कोणत्या शा-, शासकाने कैलाश मंदिर बांधले, तर तुम्हाला मी सांगितलं कृष्णराज दुसरा यांनी कैलास मंदिर बांधलं आणि यामुळे त्या पूर्ण वास्तूला खूप जास्त महत्व प्राप्त आहे. आणि सोबतच त्याला एकोणीसशे त्र्याऐंशी ला ज्या वेळेला आपण पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकलो, कशा प्रकारे तुम्ही रिलेट करू शकता हे तुम्हाला मी सांगते. ज्या वर्षी आपण पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकलो त्याच वर्षी आपल्याला पहिल्यांदा वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे. तर ते तुम्ही रिलेट करा आणि अभ्यास करा. तर मग रुद्रसेन बा चला डायरेक्ट उत्तर सांगते. तर इथे तुम्ही बघू शकता कृष्णराज पहिला नाही, कृष्णराज दुसरा, प्लीज करेक्ट करा. त्यानंतर वाकाटक राजवंशाच्या प्रवरसेन दुसरा याने टिंबटिंब याची रचना केली. तुम्हाला मी सांगितलंय, जर तुम्ही मराठीचं पुस्तक वाचलं, स्पेशली बाळासाहेब शिंदे सरांचं मराठीचं पुस्तक वाचलं तर तुम्हाला दिसतं गाथा सप्तशती असो, राजा हाल, त्यानंतर सेतुबंध असेल तर प्रवरसेन दुसरा, तर हे सगळं आपण पाहिलेलं आहे आपल्या सेशन मध्ये. पुढे बघा पेरियार, आता इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. इथं येऊन आपण खरं तर थांबलो होतो, लास्ट क्वेश्चन तो होता, तर इथून आपण पुढे जाणार आहोत. सगळे टीसीएस चे मोस्ट ऑफ the TCS चे इतिहासाचे प्रश्न मी तिथं स्क्रीनशॉट मारून त्याचं क्वेश्चन म्हणून त्याचं एक्सप्लेनेशन मी तुमच्या समोर करत आहे. तुम्हाला सोर्स सांगून देते, सोर्स तुम्ही सांगत नाही, हे तुमचं तुम्ही सुद्धा करू शकता किंवा रेडीमेड पाहिजे तर मी आहे. चला तर बघा इथे बघा पेरियार म्हणून आपण कोणाला ओळखतो सांगा. तर ऑप्शन तुमच्या समोर आहेत, पर्याय तुमच्या समोर आहेत. पेन दिसत नसेल तर सांगायचं, माझ्या लक्षात येत नाही तेवढं जेवढं तुमच्या लक्षात येतं. माझा पूर्ण जो फोकस असतो तो शिकवणार असतो, मग ते तुम्हाला दिसतंय नाही दिसतंय ते तुम्ही मला सांगायचं. तर बघा पेरियार, तर पेरियार म्हणून नागम्माई ई व्ही नामास्वामी नायकर, त्यानंतर सी एन अण्णादुराई आणि अण्णा ई व्ही आर मन्नामाई. तर मग कोण आहेत पेरियार? तर बघा आपल्या आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं अस्पृश्य अस्पृश्याविषयी सर्वात पहिलं म्हणते मी, सर्वात पहिलं अं, बाबासाहेब आंबेडकरांच्याही पहिले जर याची कोणी सुरुवात केली असेल तर ते व्यक्तिमत्व आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर यांनी सगळ्यात पहिलं सुरू केलेलं आहे अस्पृश्यताविषयी काम. तर त्यानंतर त्यांचे अनुयायी आपण म्हणू शकतो गोपाळ बापा वलंगकर. काय आहे? वलंगकर, वलंगकर. आणि त्यासोबत तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे शिवरामबा शिवराम जनब्बा कांबळे. तर या या पुस्तकाबद्दल जर तुम्ही बघाल तर एक मिनिट, काय झालं काय झालं काय झालं?
सॉरी सॉरी सॉरी, काय करू, बाळा रडल्यावर काही समजत नाही, सगळं लक्ष तिच्याकडे असतं. असो, चला तर बघा याचं उत्तर आहे वलंगकर, म्हणजे उत्तर म्हणलं सॉरी, गोपाळ बापा वलंगकर हा विटाळा विध्वंस हे याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. यासोबत लोकमान्य टिळक यांचा सुद्धा संबंध आहे, पण आपण त्याच्याबद्दल जास्त चर्चा करणार नाही. त्यासोबत सोमवंशीय हितवर्धक सभा, तर याबद्दल म्हणजे शिवराम जलंबा कांबळे यांनी अस्पृश्यासाठी याची सुरुवात केली. त्यानंतर जर तुम्ही बघाल तर ह्या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रात चालू होत्या, तर त्याच गोष्टी या तमिळनाडूमध्ये तमिळनाडूमध्ये सुरू होत्या. तर ते कोण करत होतं? ते करत होते रामस्वामी नायकर, आणि त्यांनाच काय म्हटलं जातं? पेरियार असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. तर पेरियार हे फक्त तमिळनाडू पुरतंच मर्यादित नाहीये, तर हे केरळपर्यंत सुद्धा पसरलेलं आहे. तर लक्षात ठेवा. तर अस्पृश्यासाठी काम, यांचं काम कशासाठी आहे? तर अस्पृश्यांसाठी यांचं काम आहे. अस्पृश्य, ओके, अस्पृश्यासाठी यांचं काम आहे. अस्पृश्य अस्पृश्यपणा जो आहे तो दक्षिणेकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात, जरी तिथे एज्युकेशन चांगलं असेल तरी तिथं ह्या गोष्टी होत होत्या, आणि त्या कुठेतरी कमी करण्यासाठी दक्षिण भारतात जर कोण काम करत असेल तर ते पेरियार काम करत होते. तर ते सुद्धा सुरुवातीला महात्मा गांधी यांचे अनुयायी होते, पण कालांतराने ते वेगळे झाले महात्मा गांधीपासून, कारण की त्यांना त्यांचा जो दक्षिणेकडचा दर्जा आहे तो टिकवून ठेवायचा होता, दक्षिणेकडची संस्कृती टिकवून ठेवायची होती. त्यांना हिंदी संस्कृती तेवढी आवडत नव्हती, त्यांना त्यांची जी संस्कृती आहे, त्यांची जी भाषा आहे त्याला जास्त महत्व द्यायचं होतं, आणि जे की उत्तर भारत देत नव्हता. आणि यामुळे एक आपण म्हणू शकतो एक फट पडली दक्षिण भारतात आणि उत्तर भारतामध्ये, जी अजून सुद्धा तुम्हाला थोडीफार बघायला मिळतेच. कळतंय? तुम्ही बघत असाल काही ऍक्टर्स वगैरे असतात ते हिंदीमध्ये बोलायला नाही म्हणतात. एक तर तुम्ही इंग्लिशमध्ये बोला किंवा आमच्या लँग्वेजमध्ये बोला, आम्ही हिंदीमध्ये बोलणार नाही, असे काही काही ऍक्टर्स आहेत. जर तुम्ही कधी कमेंट वगैरे ऐकली असेल तर तुम्ही मला ते सांगू शकता. औरंगजेबाने कोणत्या वर्षी राज्यकारभार करण्यास सुरुवात केली? तर मग सांगा, औरंगजेबाने कोणत्या वर्षी राज्यकारभार करण्यास सुरुवात केली? एकोणीसशे सत्तावीस सॉरी सोळाशे सत्तावीस, सोळाशे अठ्ठावन्न, सोळाशे पस्तीस आणि सोळाशे अठ्ठेचाळीस. चला तर आता औरंगजेबाच्या आधी तुम्हाला काही गोष्टी माहित पाहिजे किंवा तुम्हाला मुघल साम्राज्याबद्दल माहित पाहिजे, तर तुम्हाला लगेचच्या लगेच मुघल साम्राज्यामधले जे राजे आहेत ते तुम्हाला मी लगेच सांगते. सगळ्यात पहिले बाबर. ओके, तर बाबर कधी? तर बाबर पंधराशे सव्वीस पासून याची सुरुवात होते पहिली पानिपतची लढाई. त्यानंतर पुढे असतात हुमायूं. काय आहे? हुमायूं. त्यानंतर पुढे अकबर, आणि पुढे जर तुम्ही बघाल तर शहाजहां, जहांगीर, शहाजहां, आणि शेवटी सगळ्यात दीर्घकाळ राज्य करणारा औरंगजेब. एक लक्षात ठेवा, औरंगजेब हा हे राजा बनणारच नव्हता. शहाजहाननी त्याचा मोठा मुलगा दारा शिको याला राजा म्हणून निवडलं होतं. म्हणजे पुढचा जो मुघल शासक असेल तर तो दारा शिको होणार होता, तो झाला सुद्धा होता. पण स्वतः खुद्द औरंगजेबाने आपल्या मोठ्या भावाला मारून टाकून म्हणजे ठार करून स्वतःला मुघल शहनशाह म्हणून घोषित केलं. तर अशा प्रकारे एक क्रोनॉलॉजी आहे. आणि त्यानंतरचे जे राजा होते त्यांच्यामध्ये काही तेवढी ताकद नव्हती. आपण असं म्हणतो की इथूनच जे मुघल साम्राज्य आहे ते ढासळायला सुरुवात झाली. सतराशे सात पासून ज्या वेळेला औरंगजेबाचा मृत्यू झाला तिथूनच याची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर बघा तुम्हाला इथं उत्तर द्यायचं सोळाशे अठ्ठावन्न. तर सोळाशे अठ्ठावन्न पासून याचा जन्म जो आहे तो सोळाशे तीसचा आहे. लक्षात ठेवा, सोळाशे तीसचा जन्म आहे आणि मृत्यू आहे सतराशे सात. तर एवढा यांचा काळ होता, दीर्घकाळ होता, दीर्घकाळ आयुष्य आणि दीर्घकाळ त्यांनी राज्य सुद्धा केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. अजून त्यासोबत बघा इथं सगळ्यात महत्वाचं तुम्हाला इथं मुघल शहनशाह सोबत अजून दोन व्यक्ती लक्षात ठेवायचे आहेत. हुमायूच्या काळकाळात शेरशाह सूर, शेरशाह सूर आणि इथं आहे हेमू. तर बघा हेमू आणि अकबर मध्ये दुसरं पानिपतचं युद्ध झालं. हेमू आणि अकबर मध्ये दुसरं पानिपतचं युद्ध आणि इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये पहिलं पानिपतचं युद्ध झालेलं आहे. आपल्याला जास्त प्रश्न याच्यावर येतात पानिपतच्या युद्धावर, तर लक्षात ठेवा पानिपतचं युद्ध, तिसरं पानिपतचं युद्ध बघणार आहोत. आहे पुढे प्रश्न, इथे तुम्हाला हे दोन लक्षात ठेवायचं आहे, हेमू आणि अकबर, दुसरं बाबर आणि इब्राहिम लोधी, पहिलं पानिपतचं युद्ध झालेलं आहे. पंधराशे सव्वीस ला ते युद्ध झालं आणि त्याच युद्धात मुघल सत्ता आपल्या देशात अस्तित्वात आली, याची सुरुवात झाली. जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की अठराशे सत्तावन्न पर्यंत मुघल सत्ताच होती आपल्या पूर्ण देशात राज्य करत होती. कारण की तुम्ही बघा मुघल सत्तेला बाहेर काढून युनियन जॅक जो आहे तो दिल्लीवर फडकवण्यात आला. त्यावेळेला म्हणजे अठराशे सत्तावन्न ला मुघल सत्ता संपली भारतातून. म्हणजे पंधराशे सव्वीस ला स्थापन झालेली मुघल सत्ता ही अठराशे सत्तावन्न ला संपली. एवढा मोठा कार्यकाळ, एवढा मोठा कार्यकाळ मुघल सत्तेने गाजवला आहे पूर्ण आपल्या भारतावर. समजून घ्या इतिहास सगळा समजून घ्या, ही सगळी नावं समजून घ्या, एवढी क्रोनॉलॉजी समजून घ्या. जेवढा मध्ययुगीन भारतावर येणारा डाटा आहे, जेवढे मध्ययुगीन भारतावर येणारे प्रश्न आहेत ते एवढ्याच ह्याच्यावर येतात. तुम्हाला मध्ययुगीन भारतामध्ये कुठल्याच दुसऱ्या शासकावर प्रश्न विचारले जात नाही. जास्त विचारले आला तर गुलाम वंश, नाहीतर फक्त आणि फक्त मुघल वंश.
ओके, मुघल वंश आणि गुलाम वंश. गुलाम वंशामध्ये सुद्धा कुतुबुद्दीन ऐबक आणि इल्तुतमिश आणि रजिया सुलतान. तर एवढंच काय ते तुम्हाला विचारलं जातं. तर तीन ते आणि बाकी सगळा गुलाम मुघल वंश तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. प्रत्येकाने बांधलेल्या वास्तू लक्षात ठेवा. खूप वेळा टीसीएस ला सवय आहे यांच्या वास्तूवर प्रश्न विचारायचे. मग दिल्लीच्या वास्तू असो, आग्र्याच्या वास्तू असो, किंवा मग गुजरातच्या वास्तू असो, राजस्थानच्या वास्तू असो, काश्मीरच्या वास्तू असो, याच्यावर प्रश्न येतो. ओके, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हा, तर हे असं लक्षात ठेवा आणि हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढे आपण बघणार आहोत की खालीलपैकी कोणता राजवंश संस्थापकांची जोडी बरोबर आहे. तर आता इथे तुम्हाला काही जोड्या आणि काही राजवंश दिलेले आहेत, तिथे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. चालुक्य कृष्णराज पहिला, त्यानंतर सातवाहन दंतीदुर्ग, राष्ट्रकूट सिमुक आणि वाकाटक विंध्यशक्ती. तर आता तुम्हाला कोणता कोणाला ह्या गोष्टी क्लिअर आहेत, तुमचं जे स्टेट बोर्ड आहे त्याच्यामध्ये हे क्लिअर दिलेलं आहे. अकरावीचं स्टेट बोर्ड सांगते मी तुम्हाला. अकरावीचं स्टेट बोर्ड जे आहे, अकरावीचं स्टेट बोर्ड क्रमिक पुस्तक जुनं जुनं त्याच्यात हे मेन्शन आहे. जर तुमच्या कोणाच्या वाचनातून गेलं असेल तर त्याला उत्तर अगदी फास्ट आणि पटापट येईल. जर कधी वाचनातून गेलं असेल तर तुम्हाला उत्तर जमणार आणि जमायलाच पाहिजे. चला तर बघा, कृष्णराज पहिला याच्याबद्दल आपण पाहिलं तर हा कुठला राजा आहे? हा राष्ट्रकूट राजा आहे. हा राष्ट्रकूट राजा आहे, लक्षात ठेवा. कळतंय? तर दंतीदुर्ग, दंतीदुर्ग सातवाहनचा आहे का? तर दंतीदुर्ग इथे तुम्ही बघू शकता, दंतीदुर्ग हा ह्याचं तुम्ही सांगा राष्ट्रकूट सिमुक आहे का? सिमुक हा सातवाहन आहे, सातवाहन. ओके, सिमुक हा सातवाहन राजा आहे. कळतंय? आणि वाकाटक विंध्यशक्ती अगदी बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. कळतंय? तर इथं चालुक्य कर्नाटकाचा आहे, वातापी यांची राजधानी आहे. पुलकेशी हा त्यांचा महत्वाचा राजा पहिला पुलकेशी. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे उत्तर द्यायचं आहे. राष्ट्रकूट दंतीदुर्ग अगदी बरोबर. नाही, हा इथं चुकीचं आहे. तर इथे मी ह्यामुळे तुम्हाला इथे उत्तर सांगितलं नाही, कारण की हे थोडंसं क्रॉस होतं ना, लगेच तुम्हाला हे सांगता येईल. तर हे त्यांनी उलटा दिले फक्त, हे थोडंसं काय केलेलं आहे, उलट दिलेलं आहे, बाकी तुम्हाला लक्षात ठेवायचंय. हे असं जातंय आणि हे असं जातंय, त्यामुळे म्हणलं थोडंसं सांगा, ज्याला क्लिअर आहे तो उत्तर देईल. नमस्कार नमस्कार नमस्कार. आपलं रोज आता सामान्य ज्ञानाचं सेशन होईल, सगळ्यांनी अटेंड करायचंय. हे काय फक्त महिलांसाठी नाही बरं का, हे ऑल ओव्हर सगळ्यांसाठी आहे. नाहीतर म्हणाल फक्त महिलांसाठी मॅडम महिलांसाठी सेशन घेतायत, मग आमच्यासाठी काय घेणारच नाही, असं काही नाहीये बरं का.
तर इथे लक्षात ठेवा, हे फक्त क्रॉसमध्ये आहे, बाकी अगदी सेम आहे. तर अशा प्रकारे वाकाटक, विंध्यशक्ती, त्यानंतर राष्ट्रकूट, दंतीदुर्ग, सातवाहन, सिमुक, चालुक्य, पुलकेशी आहे आणि कृष्णराज पहिला राष्ट्रकूटाशी संबंधित आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे क्रॉस कनेक्शन इथं झालेलं आहे. पुढे बघा, दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधीच्या कोणत्या सुभेदाराने बाबर किंवा बाबरला भारतावर आक्रमण करण्यास आक्रम आमंत्रित केले? तर बघा, तुम्हाला मी ऑलरेडी ही स्टोरी सांगितली असेल कधी ना कधी, मी भरपूर वेळा सांगितली, आता तुम्हाला सांगितली का नाही हे मला माहित नाही, मी रिपीट करते, काही हरकत नाही. तर बघा, इथे दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधी, तर सगळ्यात शेवटचं जर कोणतं घराणं असेल तर बघा लगेच जर तुम्ही इथे बघाल, लगेच लगेच ज्या वेळेला गुलाम वंश संपतो तर खिलजी घराणं सुरू होतं आणि शेवटचं जे घराणं असतं तर ते शेवटचं घराणं लोधी घराणं असतं, इब्राहिम लोधी. आणि इब्राहिम लोधी याच्या अगेन्स्ट असतो त्याचाच भाऊ, चुलत भाऊ दौलत खान लोधी, जो सिंध प्रांतात असतो. प्रांत कोणता असतो? सिंध. आणि इब्राहिम लोधी कुठे असतो? तर इब्राहिम लोधी असतो दिल्लीला. कुठे असतो तो? दिल्लीला असतो. समजून घ्या, कुठे? दिल्लीला असतो. तर त्यावेळेला सुभेदाराने बाबरला भारतावर आक्रमण करण्यासाठी आमंत्रित केले होते का? तर बघा, सिकंदर लोधी तर नाही, त्याचा काही संबंध नाही. त्यानंतर दौलत खान लोधी, बहलोल लोधी नाही, तो आधी आहे, बहलोल लोधीचा इथं संबंध नाही. मलिक सुलतान शाह लोधी नाही. तर दौलत खान लोधी यांनी इन्व्हाइट केलं होतं बाबरला यांच्यावर आक्रमण करण्यासाठी, इब्राहिम लोधी किंवा दिल्लीवर आक्रमण करण्यासाठी. आणि त्याला वाटलं की आपण मिळू, परत बाबर लढेल बिडेल आणि वापस जाईल, परत जाईल आपल्या मायदेशी. पण मग बाबर काय इथून काय परत गेले नाहीत आणि त्यांनी स्वतःची सत्ता इथं स्थापन केली आणि सगळ्यात जास्त काळ सत्ता स्थापन केली. तसं ते जगले चारच वर्ष स्थापन झाल्यापासून. म्हणजे बघा पंधराशे सव्वीस ला इथं एकोणीसशे टाकते मी, पंधराशे सव्वीस ला असं का होतंय? हम्म बघा पंधराशे सव्वीस ला इथे सत्ता स्थापन होते मुघलांची आणि पंधराशे तीस लाच मृत्यू होतो बाबरचा. म्हणजे फक्त अवघे चार वर्ष इथं सत्ता त्यांची असते, त्यानंतर मात्र त्यांचा मृत्यू होतो आणि हुमायूं हा त्यांचा मुलगा पुढे काम करतो, सगळं काही दिल्लीचं तख्त जे आहे तर ते सांभाळतो. तर लक्षात ठेवा, उत्तर आहे दौलत खान लोधी. चार नाही द्यायचं, दोन तुमचं उत्तर आहे. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली व कोणत्या वर्षी केली सांगा. ओके, पण ठीक आहे, चला याचं किंवा उद्या इथून कंटिन्यू करूया, थोडंसं मला थांबावं लागेल आज, सॉरी फॉर that. हा थोडंसं आज इथेच थांबूया, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. माझी मुलगी रडते, मला आवाज येतोय, मी नाही घेऊ शकत लेक्चर पुढे. धन्यवाद. आणि प्रत्येक वेळेला मी तिला लेक्चरमध्ये घेऊन येऊ शकत नाही, हे माझ्यासाठी पॉसिबल नाही. Sorry for that, sorry, extremely sorry.